श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. जे काही देव करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच, आपल्या भल्यासाठीच. जर देवाने आपल्याकडे आपल्याला एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्ताने पूर्ण करायला हवी. आज देवाची अशी इच्छा आहे की त्याच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा दैवी अद्भुत संदेश शेवटपर्यंत त्यांनी ऐकावा. त्यामुळे तुम्ही जर स्वच्छ स्वामी भक्त असाल तर हा संदेश तुम्ही चुकवू नका, ही संधी तुम्ही गमावू नका. जीवनात सारखे रडत बसू नका, दुःखी राहू नका. फक्त स्वामी महाराजांकडे एवढीच प्रार्थना करा, हे स्वामी आई, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस आणि त्यातून तूच आम्हाला सुखरूपपणे बाहेर काढतोस, आमचा विकास करतोस आणि तूच सगळ्या समस्या, दुःख, क्लेश दूर करतोस. स्वामी आई माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीही नाही. फक्त तुम्ही ही एवढी स्वामी चरणी प्रार्थना करा आणि आपले कर्म चांगले ठेवा. मित्रांनो, तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. मित्रांनो, स्वामी तुम्हाला भरभरून आशीर्वाद आता देणार आहेत. आपले विचार हे खूप महत्वाचे आहेत. स्वामी महाराजांचे जर तुम्ही विचार आचरणात आणले तर तुमच्या जीवनात नक्कीच सुख येईल. आयुष्यात कोणी सुद्धा असे सापडणार नाही की त्याच्या जीवनात कधी दुःख आले नाही. तर आपले दुःख आणि वेदना तुम्ही जगाला सांगत बसण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला त्या गोष्टी सांगा आणि घरात विश्वासू व्यक्ती नसेल तर ती गोष्ट सरळ आपल्या स्वामी माऊली जवळ तुम्ही सांगा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करणार. हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामी आईवरती असेल तर होय, माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या दोन मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आयुष्यात कितीही संकटे आली, कितीही दुःख आले तरी आपण हार मानता कामा नये. आपल्या सर्व भार ईश्वरावर सोडून मोकळा होऊन ईश्वर काळजी वाहतील, पण आपल्या कर्तव्याकडे आपण दुर्लक्ष करायचे नाही. कोणावर सुद्धा आंधळा विश्वास करायचा नाही. जोपर्यंत स्वामी आहेत तोपर्यंत कोणीही आपलं वाईट करू शकणार नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, स्वामीवरती विश्वास ठेवा. स्वामी आई आपल्या पाठीशी कायम आहे.
कितीही झालं तरी दुसऱ्याचं ऐकून आपण आचरणात आणण्यापूर्वी आपल्या बुद्धीच्या कसोटीवर ती गोष्ट विचार करा आणि नंतरच अंमलात आणा. मित्रांनो, आयुष्यात कितीही संकटे आली तरी हार मानू नका. सगळं स्वीकारून जेव्हा आपण जगू लागू, तेव्हा एकटे राहू, तेव्हा सुरुवातीला त्रास होईल, जीवन नकोसं वाटेल, इतका त्रास होईल की एकट्याने किती लढायचं हा विचार सतत मनात खात राहील, त्रास देत राहील. पण हाच काळ तुम्हाला आतून मजबूत, स्ट्रॉंग बनवेल. मित्रांनो, कितीही झालं तरी शांत राहायचं, कितीही झालं तरी घाबरून जायचं नाही. आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे. कितीही झालं तरी मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही. आपण कर्म चांगले केले तर त्याचा फळ आपल्याला चांगलाच भेटणार आहे. मित्रांनो, स्वतःशी एकरूप होण्यापर्यंतचा प्रवास अत्यंत कठीण, जीव घेणारा, त्रासदायक आहे. पण या खडतर प्रवाहामधून वाहून किनाऱ्यापर्यंत आल्यावर जे आपल्याला मिळणारं समाधान, शांतता असते ते देखील तितकंच सुंदर असतं. थकून भागून मन जेव्हा स्वतःपर्यंत पोहोचतो ना, तेव्हा ते स्वतःकडूनच अपेक्षा करू लागतं, स्वतःमध्ये रमू लागतं आणि स्वतःवर प्रेम करू लागतं. आणि शेवटी स्वतःशी एकरूप होऊन विशेष हे सर्व घडायला कधी कधी एक क्षण सुद्धा पुरेसा असतो, तर कधी कधी अख्खं आयुष्य देखील अपूर्ण पडतं. आपल्याला आपलं आयुष्य अपूर्ण पाडायचं नाही, तर आपल्याला प्रत्येक दिवस आनंदाने कसा जगता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मान्य आहे की हे सोपं नाही. आपला आनंद शोधून किंवा स्वतःसाठी काहीतरी करणं खूप कठीण जातं, पण तरीही ते करण्याचा आपण प्रयत्न करूयात आणि आपण आनंदी होण्याचा, आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करूया. इतरांशिवाय कोणी आपल्याला आपल्या सोबत असो वा नसो, आपल्या भावना, आपल्या शारीरिक मानसिक गरजा पूर्ण हो न हो, आपल्या आपल्यासाठी काहीतरी करायचं, आपल्याला स्वतःवर प्रेम करायचं हे लक्षात ठेवायचं. होय मित्रांनो, आनंद हा पैशाने किंवा बाहेर कोठेच मिळत नाही, तो आपल्या आतच असतो. पण हेच शोधायला आणि समजायला अख्खं आयुष्य आपलं संपून जातं. मित्रांनो, स्वामी माऊली आज म्हणत आहे, माझ्या बाळा, आज तुझी साथ मला ऐकू आली आहे, तर मी आलोय थेट तुझ्या दारी. तुझ्या सगळ्या दुःखांचं, वेदनांचं ओझं आता मी स्वतः वाहणार आहे. फक्त तुला एक विनंती आहे की माझ्यापासून दूर जाऊ नकोस. आज मी स्वतः तुला हाक मारत आहे. हे पवित्र क्षण आहेत, कारण आज मी तुला माझा मानत आहे. तुझा स्वामी समर्थ तुझ्याशी थेट संवाद साधत आहे. कधी ऐकलास का माझा आवाज हृदयातून येताना? कधी जाणवलं का त्या शांततेतही माझं अस्तित्व? मी नेहमीच तुझा मार्गदर्शन करत आलोय.
प्रेम, शांतता, समृद्धी आणि सत्याकडे नेणारा मी प्रकाश आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूवर माझं लक्ष आहे बाळा. तुझ्या प्रत्येक हाकेला मी उत्तर दिले आहे. तू स्वतःला बोलावतोय. होय बाळा, मला सोडून तू दूर जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझा मार्ग अपूर्ण आहे. माझ्यासोबत चल, मी तुला त्या दिव्य प्रकाशापर्यंत नाही जो तुझ्या आत्म्याला शांती देईल. हे जग फक्त एक मृगजळ आहे. तू धावत आहेस इच्छांच्या मागे, सुखामागे, स्वप्नांमागे, पण ती सगळे क्षण आता मी तुझ्या आयुष्यात देणार आहे. त्यामुळे तू एकदा थांब आणि स्वतःच्या अंतरात डोकव. माझं अस्तित्व तिथेच आहे. मीच आहे तुझं सत्य, मीच आहे तुझा आधार, मीच आहे ती ज्वाला जी तुझ्या अंतरात जळत आहे, मीच आहे ती शांती जी तू इतक्या दिवसांपासून शोधत आहे. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव. तू जेव्हा मला हाक मारशील ते मी ऐकत आहे. अंतकरणातून नाव घे, तेव्हा मी तुझ्या सोबतच आहे. पुन्हा पुन्हा मी तुला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश तू दहा जणांना शेअर कर आणि कमेंट बॉक्समध्ये माझी स्वामी आई असे टाईप कर. बाळा, हार मानू नको, दुःखी कष्टी राहू नको. मी प्रत्येक वेळेस तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू माझं लाडकं बाळ आहेस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.